नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण Dharti agro chemicals private limited Nagpur या कंपनीचा जियान कापसाचा प्लॉट पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर हा प्लॉट जो आहे बरबडा या गावामध्ये आहे आणि त्याचबरोबर शेतकऱ्याचं नाव प्रदीप भाऊ गोंडगे, तालुका मंठा, जिल्हा जालना या ठिकाणी जियान कापसाची लागवड आहे.
प्रदीप भाऊ गोंडगे. गोंडगे.
आणि कापसाची लागवड जी आहे ते साडेतीन बाय दीडवर लागवड आहे आणि लागवड दहा जूनची आहे. आणि विशेष म्हणजे काय की धरती कंपनीचा जियान कपास आजच्या घडीला खूप लोकप्रिय वाण ठरत आहे. त्याची कारणं कशामुळे, तर ह्याला जे काही गळफांदी आहे, ह्या गळफांदी आहे तर गळफांद्याला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मालधारणा आहे. त्याचबरोबर याला बोंड लागण्याची पद्धत जवळजवळ आहे. या ठिकाणी बघू शकता पाच पाच सहा सहा सात सात बोंड या ठिकाणी एका फांदीला लागलेली आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट शेतकऱ्याचा मित्र पण आहे, कारण याला जो अटॅक आहे, पांढरी माशी असो, थ्रिप्स असो, त्याचा प्रादुर्भाव जो आहे तो फार कमी आहे. त्याचं कारण म्हणजे काय की झाडाच्या पानावर हा केसाळ भाग पाहू शकता तुम्ही, तर यावर केसाळ भाग जास्त असल्यामुळं यावर अटॅक जो आहे तो फार कमी आहे. तर आपण एकंदरीत हा प्लॉट जर बघितला असं या पद्धतीने तर पूर्णपणे हिरवगार एकदम चांगली ग्रीनरी आहे. आणि विशेषतः सगळे लोक सांगतात की बोंडाची साईज कशी असेल, तर हा पाच पाकळीचा बोंड आहे बघा, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच. आणि मला अजून सांगावंसं वाटतं की बुडापासून तर शेंड्यापर्यंत सुद्धा पाच पाकळी आहे, एक दोन तीन चार पाच, बरोबर. आणि आत्ताच्या घडीला जवळपास साठ सत्तर बोंड या ठिकाणी पक्की आहेत आणि त्याचबरोबर एकूण पात्याची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. तर आजच्या घडीमध्ये जर आपण वाण निवडायचं झालं पुढच्या वर्षीसाठी, पुढील हंगामासाठी, तर धरती ॲग्रो कंपनीचा जियान कापूस आजपासून तुम्ही या वाणाची निवड करून ठेवा, कारण लवकर सुद्धा येतो. ज्यांना हरभरा गहू लागवड करायची त्यासाठी सुद्धा उपयोगी आहे. त्याचबरोबर ज्यांचे काही भांडणं होत असतील की बाबा वेचणीला सोपं नाही आहे, तर जियान कपास लावल्यानंतर आपल्या कुठेही वेचणीसाठी भांडणं होणार नाही, तर त्यासाठी सुद्धा जियान कापूस उपयोगी आहे. त्याचबरोबर आज आपण म्हणतो की आपण फक्त या ठिकाणी दाखवतो, आता वेगवेगळ्या झाडाला सुद्धा या ठिकाणी मालधरणा पाहू शकता तुम्ही. तर या ठिकाणी सुद्धा बोंडाची साईज बघा. तर आम्ही आता प्लॉटच्या जवळपास या प्लॉटने खूप काही संतुष्ट दिलेला आहे शेतकऱ्याला की येणाऱ्या खरीप हंगामामध्ये आपण या वाणाची लागवड करा, म्हणजे झियान कपाशीची लागवड करा आणि आपला भरघोस उत्पन्न घ्या. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस सातशे छप्पन्न सातशे एक्क्याण्णव. तुम्हाला ज्यावेळेस लागत असेल त्यावेळेस मला एका चौकशी करा. धन्यवाद.